ठरल तर मग आणि lagnanatar hoilach Prem या दोन मालिकांचा महासंगीत सोहळा सलग 3 तास प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. अर्जुन, सायली, नंदिनी, पार्थ, जीवा आणि काव्यासह दोन्ही मालिकेतील सर्व मुख्य कलाकार या महासंगीत सोहळ्यात सहभागी होणार आहेत. 3 तासाचा हा सोहळा साकारण्यासाठी 150पेक्षा जास्त तंत्रज्ञ मंडळी 3 दिवस मेहनत घेत होते. शूटिंग पूर्ण व्हावं यासाठी दोन हुबेहूब दिसणाऱ्या सेटची निर्मिती करण्यात आली. कला दिग्दर्शक तृप्ती ताम्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली हे एकसारखे दिसणारे दोन सेट उभारले गेले. ठरल तर मग मालिकेचे दिग्दर्शक सचिन गोखले यांनीच हा 3 तासांचा महासंगीत सोहळा शूट केला आहे. याविषयी सांगताना सचिन गोखले म्हणाले, माझ्यासाठी खरंच हे आव्हानच होतं. स्टार प्रवाहाने माझ्यावर हा विश्वास दाखवला यासाठी आभार. ठरलं तर मगच्या कलाकारांबरोबर पहिल्या दिवसापासूनच शूट करतोय. मात्र lagnanatarach hoilach Prem च्या कलाकारांबरोबर या महासंगीत सोहळ्याच्या निमित्ताने पहिल्यांदाच काम केलं. प्रत्येक पात्र समजून घेत शूटिंग करत होतो. 3 तासांचा एपिसोड जवळजवळ 3 दिवस शूट करत होतो. हा अनुभव नक्कीच अविस्मरणीय आहे. या आव्हानाविषयी सांगताना स्टार प्रवाहाचे बिझनेस हेड सतीश राजवाडे म्हणाले, दोन मालिका ज्यांची स्वतंत्र कथानक सुरू आहेत त्या एकत्र गुंफणं आणि त्यांची एक गोष्ट बांधणं आणि 3 तासांचा भक्कम भाग बनवणं आणि 33 कलाकार असणं हे आव्हान होतं. स्टार प्रवाहाच्या संपूर्ण टीमने मिळून हे पार पाडलं आहे. रसिकांना मनोरंजनाची मेजवानी मिळेल यात काही शंकाच नाही. जितकी मेहनत करतो तेवढा रसिकांचा प्रतिसाद मिळतो. त्यामुळे असे नवनवीन प्रयोग करताना फारच आनंद होतो. माझी खात्री आहे की हा महासंगीत विशेष भाग प्रेक्षकांचं उत्तम मनोरंजन करेल. सलग 3 दिवस महासंगीत सोहळ्याचं शूटिंग होतं. सेटवर सगळ्या गोष्टी सुरळीत पार पाडाव्यात यासाठी निर्माते सोहम आणि सुचित्रा आदेश बांदेकर आवर्जून उपस्थित होते. मालिकेचं कथानक हा मालिकेचा आत्मा असतो. त्यामुळे लेखकांच्या खांद्यावर विशेष जबाबदारी असते. त्या दोन्ही मालिकेंच्या कथेला योग्य न्याय देत कथा बांधणं ही अत्यंत जबाबदारीची गोष्ट. लेखिका शिल्पा नवलकर आणि अश्विनी अंगाळ यांनी या महासंगीत सोहळ्याची कथा अतिशय सुलभतेने गुंफली आहे. महासंगीत सोहळ्यात प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ता सागर, थोडं तुझं थोडं माझं मालिकेतील तेजस आणि सुख म्हणजे नक्की काय असतं जयदीप गौरीची देखील परफॉर्मन्स करताना दिसणार आहे. हा सोहळा 9 फेब्रुवारीला सायंकाळी 7 वाजता स्टार प्रवाहवर प्रदर्शित केला जाणार आहे.